पैशासाठी घरात घुसून पिस्तूल दाखवत व्यापाऱ्याला धमकावले. केडगावमधील 6 जणांवर खंडणी आर्म ऍक्टचा गुन्हा दाखल. खाजगी सावकारी करणाऱ्या व्यक्तीने पैसे वसुलीसाठी व्यापाऱ्यांच्या घरात घुसून मुलांच्या डोक्याला पिस्तूल लावून 15 लाख रुपयाची मागणी करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना स्वास्तिक चौक येथील गणेशवाडी व केडगाव येथे घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. याबाबत हिमेश दिलीप पोरवाल वयवर्ष 31 राहणार गणेशवाडी ahmednagar यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांनी कविता रमाकांत पराळे व सोहन सुरेश सातपुते दोघे राहणार केडगाव यांच्याकडून 26 लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्याच्या बदल्यात त्यांनी वेळोवेळी 49,01,500 रुपये रोख ऑनलाईन व RTGS ने परत केले होते. तरीही दोघे फिर्यादी पैशाकरिता त्रास देत होते. फिर्यादीच्या घरात 6 जून 2024 ते 7 जुलै 2025 दरम्यान अनेक वेळा येऊन पैशाकरता दमदाटी केली. कविता पराळे हिने फिर्यादीच्या घरी येऊन दमदाटी करून त्याच्या वडिलांच्या नावावर असलेली कार MH क्रमांक 16 BZ 3660 बळजबरीने घेऊन गेली. 7 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास कविता रमाकांत पराळे, प्रणव पराळे, ऋषी पराळे, रमाकांत पराळे, माहेश्वर पराळे व बाउसर सारखे दिसणारे 4 ते 5 अनोळखी फिर्यादींच्या घरात घुसले. यावेळी प्रणय याने फिर्यादीच्या अल्पवयीन मुलगा विनय याला पकडून त्याच्या डोक्याला पिस्तूल लावले व 15 लाख रुपये दे नाहीतर इथेच ठार करतो अशी धमकी दिली. फिर्यादी व त्याच्या पत्नीने त्यांचे पाय धरून मुलाला सोडवले. यावेळी 6 जणांनी त्यांना धक्काबुक्की केली. या प्रकरणी हिमेश पोरवाल यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून कविता रमाकांत पराळे, सोहन सातपुते, रमाकांत पराळे, माहेश्वर पराळे, प्रणव पराळे, ऋषी पराळे व अनोळखी लोकांविरुद्ध BNS 2023 चे कलम 308(2), 308(3), 308(4), 333, 189(2), 191(2), 191(3), 190 सह आर्म ऍक्ट 325 व सावकारी अधिनियम कायदा कलम 39, 45 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक तेजश्री थोरात करीत आहेत.